तुम्हाला YouTubeवरती काहीतरी करायचं आहे काय? YouTubeमध्ये जर थोडेफार जरी पैसे येत असेल तर ते तुम्हाला पैसे कमवायचे आहेत काय? तर ह्याच्याबद्दलच मी आता व्हिडिओ बनवणार आहे. तर नमस्कार सगळ्यांना, मी आहे सुनीता. तर मी सगळ्यांसाठी YouTubeवरती YouTubeचे टिप्स, YouTube चॅनल कसा ओपन करावा, नंतर चॅनल कसा ग्रो करावा आणि YouTubeचे भरपूर कार्य भरपूर असे टिप्स मी एक नंतर एक व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. तर मी YouTube चॅनल कशाला चालू केलं, तर मॉ माझा ऑलरेडी एक चॅनल आहे जो मॉनिटाईज पण झालेला आहे, त्याच्यामध्ये इन्कम पण चालू झालेला आहे. फर्स्ट इन्कम माझं लवकरच येणार आहे. आता ऑल ऑलमोस्ट नाईंटी एट डॉलर्सपर्यंत कंप्लीट झालेलं आहे आणि थोड्यानंतर माझं चेक पण येईल, ते पण मी तुमच्याबरोबर तुम्हाला मी सांगेनच. पण त्याच्या आधी मग मी ठरवलं की एक चॅनल झालं आहे, तर मी बघितलं की YouTubeमध्ये मराठीमध्ये जास्त टिप्स देणारे किंवा YouTube चॅनल कसं ओपन करावं हे व्हिडिओ जास्त नाही आहेत, जेवढं मी ऑब्झर्व केलं तेवढं. मग मला वाटलं की हे करणं खूप इम्पॉर्टंट आहे की मला एक्सपिरियन्स आलेला आहे एक व्हिडिओ एक चॅनल चालू करून, ज्याच्यामध्ये मी भरपूर कष्ट करून तो चॅनल चालू केलेला आहे आणि फायनली आता इन्कम येणार आहे, म्हणजे मी खूप हॅपी तरी आहेच, कारण इतक्या वर्षापासून मी चालू केलेलं आहे. कारण तो माझा ट्युटोरियल बेस्ड चॅनल आहे, ज्या ठिकाणी मी ट्युटोरियल्स बनवते, for example technology related tutorials. त्यामुळे ट्युटोरियल चॅनल ग्रो व्हायला थोडा वेळ लागतो. समजा तुम्ही एंट एंटरटेनमेंट घेतला किंवा कॉमेडी घेतला तर ते लोकं बघत असतात सारखं, राईट? त्यामुळे ते लवकर सबस्क्राईब वगैरे करतात किंवा व्ह्यूज भरपूर येतात. ओके, पण ट्युटोरियल्समध्ये कसं असतं की जे जॉब्स करणारे स्टुडंट्स असेच वगैरे बघतात, त्यासाठी तिथं जरा लवकर ग्रो होत नाही. पण तिथं बेनिफिट काय की तुम्ही जे व्हिडिओज बनवता ना त्याला तिथं तुम्हाला काय म्हणतात ते रेव्हेन्यू खूप चांगला मिळतो. जरी तुमचे व्ह्यूज कमी असले तरी तुम्हाला रेव्हेन्यू खूप चांगला मिळतो आणि चांगला इन्कम पण होतं आहे. व्ह्यूज कमी असले तरी तुमचं इन्कम जास्ती होतं ट्युटोरियल चॅनल बनवला तर. ओके, तर असंच मी तुम्हाला कुठले चॅनल तुम्हाला बनवायचे आहेत आणि कुठले चॅनल योग्य आहेत हे सगळं मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. ते माझ्या म्हणजे ह्या व्हिडिओ ह्या चॅनलमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे, कारण मला एक्सपिरियन्स आला म्हणून म्हटलं की मी माझं एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करावं आणि तुम्हाला सगळं सांगावे की YouTube चॅनल जर चालू करायचं असेल तर आपल्याला काय काय करावं लागतं आणि होप्स कुठं ठेवायचं. कारण कसं होतं ना, आम्ही चालू करतो एक चार पाच दिवस आम्ही ॲक्टिव्ह असतो, खूप ॲक्टिव्ह असतो, डेली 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 घालतो. पण नंतर काय होतं, थोड्या वेळाने बोर होतो आम्ही की व्ह्यूज येत नाही झालेत, सबस्क्रायबर वाढत नाही झालेत, काय करायचं कसं करायचं असं होतं. भरपूर माझ्यासोबत पण झालेलं. पण मी ते सगळं साईडला ठेवून डेली डेली व्हिडिओज घालत गेलो, डेली व्हिडिओज घालत गेलो. मेहनत तरी करावी लागणार, कुठली पण गोष्ट कुठलं पण गोष्ट काय तुम्ही जॉब करा तिथं पण मेहनत असतेच, राईट?
टीचर्स, लेक्चरर्स काय पण व्हा, मेहनत तरी करायलाच पाहिजे, राईट? मग YouTube मध्ये पण तुम्हाला इझिली तर इन्कम नाही भेटणार, थोडीफार तरी मेहनत असायलाच पाहिजेत. मग तेच तुम्ही कसं मेहनत करून आणि इझिली हे सगळं मी तुम्हाला सांगणार. थंबनेल्स कसं आपण बनवू शकतो, then titles कसं द्यायचं, टॅग्स कुठून यूज करायचं, नेक्स्ट डिस्क्रिप्शनमध्ये काय असायला पाहिजे, हे सगळं मी तुम्हाला वन बाय वन सांगत जाणेल. तर हा फक्त इंट्रोडक्शन व्हिडिओ होता, ज्या ठिकाणी मी तुम्हाला सांगत होते की की माझं मी एक YouTube चॅनल ओपन करत आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला YouTube चे टिप्स वगैरे सगळे तुम्हाला भेटून जातील. ओके, तर तुम्हाला टिप्स पाहिजे असतील तर ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. आणि भेटू मग आपण असंच व्हिडिओ बनवत जाऊ. आणि तुमचे काही पण क्वेश्चन्स वगैरे असतील तर प्लीज तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करा. मी प्रत्येक क्वेश्चनचं तुम्हाला आन्सर करेनच, कारण मी स्पेशली सगळ्यांसाठीच बनवलं की ज्यांचे जे YouTube मध्ये असतात ना, ज्यांना नवीन चॅनल ओपन करायचं आहे, तर त्यांचे खूप क्वेश्चन्स असतात की त्यांना समजत नाही काय आहे, कसं आहे, कसं असतं, थंबनेल कसं मी बनवू शकतो, राईट, डिस्क्रिप्शन काय द्यायचं, टॅग्स काय द्यायचं, हे काहीच माहिती नसतं. मग म्हटलं की ओके, आपण तो तरी चॅनल आता चालूच आहे माझा, ओके, तर ते पण चालू राहणार आणि हा पण मी तुमच्यासाठी स्पेशली केलेला आहे. तर प्लीज गाईज, तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट द्या आणि लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओ मी, मी मध्ये मी तुम्हाला घेऊन येईन की तुम्ही कुठल्या स सब्जेक्टवरती चॅनल बनवायला पाहिजेत किंवा कुठल्या निशवरती चॅनल बनवायला पाहिजेत, हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन. तर हा व्हिडिओ जितका होईल तितका शेअर करा. Thank you so much everyone.